कितनी अच्छी है, प्यारी प्यारी है, ओ माँ, एहसान तेरा होगा मुझ पर, लाजून हसणं अन हसून ते पाहणं, दिल दिवाना, हवा के साथ साथ, घटा के संग संग, घर मोरे परदेसिया, यमुनेच्या तीरी, काल पाहिला हरी, तुम पास आए यूं मुस्कुराए, मेरा नाम चिंचिंचू, ही चाल तुरु तुरु, याद किया दिल ने कहाँ हो तुम, अशी एक से एक गीत व नृत्य सादर करून उपस्थित सर्व श्रोत्यांची दाद मिळाली. निमित्त होतं स्वररंग इव्हेंट, शैलेश सोनार प्रस्तुत संगीत सेवा मानवसेवा गीत व नृत्याचा अनोखा आविष्कार नजराणा दिनांक 14 जून 2025 रोजी पाथर्डी फाटा येथील मानवसेवा ओल्ड एज केअर वृद्धाश्रम इथं उत्साहात आनंदात साजरा झाला.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. आहा. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्यानं मारला खडा, माझा फोडला घडा, त्यानं मारला खडा, माझा फोडला घडा, त्यानं फोडिला घागरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेड नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेड नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली हो बावरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. ज्यांना नाचायचं त्यांनी नाचायला काही हरकत नाही. एक जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला हरे मुकुंदा. एक जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला हरे मुकुंदा. गवळ्याची नार केला 16 शृंगार, गवळ्याची नार केला 16 शृंगार, लीन झाली मी चरणावरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. Thank you.
या कार्यक्रमात स्वतः गायक शैलेश सोनार यासह गायिका स्वरा थोरात, अर्चना सोनवणे, मयुरी मुरुडेश्वर, अश्विनी कुलकर्णी, निवेदिता कस्तुरे, संगीत तज्ज्ञ किशोर वडनेरे, गायक नरेंद्र चौधरी, दीपक सूर्यवंशी, प्रकाश महाले, विनोद साखरे, आनंद नंदगिरवार, संजय परमसागर, रुपेश शिंपी, श्रीराज सोनार आदी गायकांनी हिंदी मराठी गाणी सादर केली. तसंच नृत्यांगना वेदिका नंदगिरवार, राजनंदिनी सोनार, याज्ञश्री दार्वेकर यांनी बहारदार नृत्य सादर करून उपस्थित ज्येष्ठ आबालवृद्ध नागरिकांची वाहवा मिळवत रंगत आणली.
ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना.
धक धक बोले डोले दिन रैना.
सिंगापुर में जाबन मेरा शंकर की अंगड़ाई, बापूजी ने चीनी से आई चीनी चंदन. सिंगापुर में जाबन मेरा शंकर की अंगड़ाई, दिल पर रख ले हाथ जरा, हो जाए ना पागल तू. दिल पर रख ले हाथ जरा, हो जाए ना पागल तू. मेरा नाम चिन चिन चू, चिन चिन चू, बाबा चिन चिन चू. रात चांदनी में तो मस्त मेरा नाम चिन चिन चू, चिन चिन चू, बाबा चिन चिन चू. रात चांदनी में तो मस्त.
तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने.
अभी तो हुई है यारी, अभी से ये बेकरारी, दिल को जरा रहने दे.
यही सुनते समझते गुजर गए जाने कितने ही सावन. ओ जाने मन, जाने मन, तेरे दो नयन चोरी चोरी लेके गए देखो मेरा मन. जाने मन, जाने मन, जाने मन.
मेरे दो नयन चोर नहीं सजन.
याप्रसंगी आयोजक शैलेश सोनार यांनी आपला वाढदिवस मानवसेवा वृद्धाश्रमात सादर करून ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. सर्व कलाकारांचे वृद्धाश्रमाच्या संचालिका ललिताताई नवसागर व सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष TL Navsagar यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. कार्यक्रमास यासह रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं निवेदन रोहिणी सोनार यांनी खुमासदारपणे सादर केलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.